हाय, हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आमच्या आत्यांना भेटायला कोण आले बघ. आमच्या सासूबाई आहेत, मावस सासूबाई. अशी पंगत बसली. हे सासरे बुवा आहेत आमचे. जेवायला बसले सगळे. मग दुपारी चालत ते, पण व्हिडिओ काढणं काही जमलं नाही. त्यामुळे आता सगळे जेवायला बसलेत. अशी मस्तपैकी अशी पंगत बसली बघा. ते आले होते, आमच्या दिराच्या पुरीचा वाढदिवस होता, मग ते वाढदिवसाला आले होते. काल झाला वाढदिवस तिचा परवा. मग जाता जाता म्हटलं आत्या बहिणीला भेटून जावं. तसं कसं सोनाची गाठ घ्यायला आल्या असत्या. सासरे येतात बघा आमचे. ते कसे बी म्हणजे आले ना इकडं तर उभा उभी का होईना गाठ घेऊन जातात.
अशीच बोलत होती तिची.
आमच्या आत्या व्हिडिओ बघतात असं म्हणतात, समोर समोर बोलल्याने वाटतं म्हणतात. तर या जेवायला सगळेजण. असा मस्तपैकी बेत केलाय, चिकनचा रस्सा आणि भात आणि भाकरी केली. शंभू, जेवायला बोलव की.
जेवायला या.
<laughs> जेवून जावा. तर काय नाही, आता उद्या न्यायचं आत्यांना चेक करायला डोळे. तर बघू मग आता डॉक्टर काय म्हणतील. तर आमच्या आत्या तर लय असं कधी बाहेर जाईन असं झालंय ना आत्या.
बांधून टाकले झाले.
बांधून टाकल्याने झाले. उडून जाऊ का पळून जाऊ करते ते नुसतं सारखं त्यांना आत बसा आत बसा करावं लागते.
नवीन नवरी आत बसली.
<laughs> तर या जेवायला सगळे. चला तर मग बाय.